हॅलो फ्रेंड्स, आज माझ्या फेवरेट दीदीचा आहे बर्थडे आणि माझी फेवरेट दीदी झालेली आहे आता टेन इयर्सची. हॅपी बर्थडे करू दीदी. आता मी चाललेली आहे स्कूलला, म्हणून मी आता ब्लॉग नाही बनवू शकत. मम्मी आहे ती बनवेल ब्लॉग. करू दीदीच्या घरी सगळं डेकोरेशन सगळं मम्मा दाखवेल. आणि मी डायरेक्ट स्कूलवरनं आता कनु दीदीच्याच घरी जाणार आहे, म्हणून आता बघू काय होतं. इथे खूप जोराचा पाऊस पडतोय, चला बघूया.
संध्याकाळच्या मेनूची तयारी. सगळे हाय करा. हॅलो. झाला रुहीने सकाळी सांगून फेवरेट दीदीचा फेवरेट दीदीचा बर्थडे. ही बर्थडे गर्ल अशी झोपले इथे. हॅपी बर्थडे कनू. अरे happy birthday.
Thank you thank you.
Hello. तुझा पण बर्थडे. दुरूचा बर्थडे झाला. दुरूने मला केक नाही दिला बर्थडेला. आता इथे माझी डेकोरेशनची तयारी चालू आहे आणि बाहेर इथे जेवणाची तयारी चालू आहे. यावेळी खायची सुरुवात केले. नानी खा तुम्ही पण. मॅक्सी कोपऱ्यामध्ये बसले खायला गपचूप गपचूप मध्ये. खूप गपचूप मध्ये खातात. चमचा खाटला. रे तुम्ही खाला का? आणि ही टोपं सगळी आता मॅक्सीने संपवलेली आहे जेवून पाहुणे यायच्या आधी. धनश्री ते काम चालू आहे. हो आली आली. ही बघा रुई आली आहे स्कूलमधनं डायरेक्ट दीदीच्या बर्थडेला आणि खाते फ्र- काय आहे ग स्माइलीस.
मायला आवडतात.
म्हणून तुझ्यासाठी दीदीने स्पेशल ठेवले.
आता काय झालं तुम्ही बघू शकता.
ही रडकी आहे दुर्विशा.
तिचे नाव लड रडकी आहे.
लाव लाव.
हे घ्या मम्मा.
हो माझा शूट करताय. बराच वेळ झाला आमचा कॅमेरावाला नव्हता आमच्याकडे, तर तो आता आलाय.
कुठे होता ते पण सांगा.
कॅमेरामॅनची दहावी चालू आहे, क्लास चालू आहे, तो ती क्लासमध्ये होती.
येस, आणि माझी दहावी चालू आहे वन झिरो मध्ये, म्हणजे एज चालू.
आती नको करू हा दिव्या.
आज
निखिल एडिट होतो ना?
काय?
हे सगळं?
हो.
मी जरा जाऊन बघू. आडवाच घ्या नाही फोन.
हा का ते ते साईड.
हाय हाय. नाही
नाही बोलते हाय.
मम्मी आता निघली
बोला, तुम्हाला काय बोलायचं? तुमचा कॅमेरामॅन आता आला आला.
आम्हाला आता काहीच नाही बोलायचं. आता माझा कॅमेरा दिव्याच्या हातामध्ये.
येस,
आता दिव्याने काय पण करू दे, चालेल, मी सगळं टाकेन, फक्त कॉपीराईट नाही आला.
चालेल. ओके.
हाय हाय हाय.
तुम्ही बर्थडे गर्लची मम्मी, तुम्हाला काय वाटतं, काय बोलायचं तुम्हाला?
बर्थडे गर्लला दाखवा, बर्थडे गर्लची मम्मी गेली.
तुम्हाला काय वाटतंय मिस मिसेस अपर्णा Pawshe, तुम्हाला काय वाटतंय? टेन दहावा बर्थडे. ओके, ठीक आहे, चलो चलो. आता मी बाहेरून आली रील्स काढून. Bye bye. मोठ्या गेटमध्ये नको घुसू. हे बघा, आल्या आल्या मी क्लासमधनं लांब असं कोण पकडतं कॅमेरा? तिने कॅमेरा पकडायला शिकवला नाही का? हे बघा, मी क्लासमधनं आल्या आल्या मला काम नाही करायला, काम नाही म्हणजे जस्ट थंड्याचे ग्लास भरायला सांगलेले.
लुई, What happen?
रू अजून ग्लास कर.
पहिले हे तर भरणे.
नाही, अजून काढ एक ट्रे. त्या छोट्या ट्रे मध्ये तू घे ना.
मी यो घेईन.
हो, मी येऊ घेईन.
किती ग्लास लागतील?
नका ना भरू, बस झाली तेवढीच पहिले, नंतर खराब होतील ग्लास नाही.
बस झाली, चल जाऊ. थंड्याचे ग्लास घेऊन बाहेर चाललेली आहे. सगळ्यांना थंडा देऊन येते, मग तुम्हाला भेटते.
गाईस, आता पहिले दिव्या दिदी भरत होती, तर शिरू दिदी भरतीये. हाय शिरू दिदी. ही बघा, दीदीने मग दोनच भरले.
दोनच पाहिजेत.
हा एक भर मग.
नको, दोनच पाहिजेत बाहेर.
मग हा एक मला दे.
ठीक आहे, याच्यात देते थांब मी काढून.
चला. आणि ही बघा दुर्विशा, हे बघा काय दुर्विशा, दाखव काय पितेस.
पहिला
अरे कुठे गेला? हा हा दाखवलं ना. थांब. तर सगळ्या
कैमरामैन को जूस दे देते और कैमरा हम हैंडल करते.
येस.
अरे तू घरचं
हाय.
आलेली आहे मी माझा ग्लास संपून. बर्थडे गर्लची मम्मी चॉकलेट तोडत आहे.
हाँ, बर्थडे गर्लचा नाना, नाना, बाबा, आई, नाना, मामा, मामा, बाबा.
आणि मी पप्पाला दाखव तुझ्या.
हा, दाखवते. आजोबा.
<laughs> मामा आहे, आतूचा नवरा, आणि हे सगळे, आणि हा मामाचा मुलगा कनिष्काचा,
ये ना रे.
ही फ्रेंड कनिष्काची आणि ही ॲज युजल रुई.
आणि ही मी.
<laughs>
मी काय माहिती कोणत्याशी फोनवर बोलतीये.
महिला मंडळ. चल.
थांब ते मम्मी खोलते ना पहिला, ते राहणार नाही.
हा, ओके.
त्या घरात ये, जय भीमचं गेट असेल बघ.
This is our Cinderella. This is our Cinderella's cake.
इकडे इकडे का दोन मिनिटं.
स्टॉप लागेल.
याजून ना कापायला.
नाही नाहीच कापणार तो, नाही कापणार.
से छोटे मोटे काम काम भी सौंपे जाते हैं हमको.
हमको सब आता है. पावशांच्या घरामध्ये सगळ्या ऑर्डरी स्वीकारल्या जाते, डेकोरेशनच्या, जेवणाच्या, सगळं काही होईल.
जेवणाच्या बी देऊ सगळे ऑर्डर नाही का?
चालेल.
आवाज नाही असं बस स्वीकारायला ऑर्डर.
कवा भेटतील? कवा भेटतील? जेवणाची ऑर्डर, डेकोरेशनची ऑर्डर कोण कोण देतं?
सगळे एकदमच जेवणा.
चल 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 चल.
एक एक
आणि तू नाही आला तर?
काय?
उभा काय काढायचं काकी कुठे?
काकू काढ ना दुर्विशा.
ओके.
ओके. उभा काय काढायचं काकी?
दीदीच्या हातात देता का?
ते कुठे? काढ आता.
हे केक जरा सांभाळून खावा, तुझ्या हातात ओरिजिनल चाकू आहे, तर आपण नाही का चाकू.
काकू, काकू, आई कर. केक कटिंग.
चल रे. भाऊजी, पाणी भरलं असेल ना मुलाला? ए, तो दहा नंबर नाही. ए शिरो, तो दहा नंबर निघतो.
हा ना? असं? बोल तुमच्या असं बसून खालतून वरती इथं वरतून. तुमच्या इथं तुमचा बांध सोडला, भावाचा बांध कुठे आहे?
अरे तिच्याकडे बघा, तिच्याकडे बघा ना. अरे तिच्याकडे बघा.
ए जा आधी.
ए सिया.
कोण रडली? ए कर ना आरती. ए बहिणीशी हो आरती करा.
ए शिरी, याला घे ना.
ए दीदीला हात लावा ना.
ए जीविका, ए जीविका, हिला घे, याला घे. हिला काय झालं?
थांबा आता फोटो काढू दे मला. शालिनी बाजूला ना. ए इथे बघ दुरू, इथे बघ दुर्विशा. दुरू थोडी पुढे ये ना. आता माझ्याकडे बघ लवकर. शिरू तू हात कर तोंडावर राहते.
दुरूचा डोलात नाही दिसत.
काकू दे. येऊ मी?
ए पडशील ना खाली. त्याला बघा.
बाबा इकडे बघा. आई बाबा, बाबा इकडे बघा.
आई बाबा, बाबा
बाबा इकडे बघा. कनु, कनु
माझ्याकडे बघा.
फोन केलता नवऱ्याला?
कनु इथे बघ. बाबा इथे बघा. हा बघा. हा मस्त.
अरे इथे बघा, इथे बघा, थांबा.
बाबा बाबा बाबा
झाला. ए बाबा बाबा बाबा.
आमचे नाणे नाना म्हणजे आई बाबा छोटेवाले सगळे कनुची आरती करतात. करा इथे बघा एकदा बाबा, एकदा इथे. हा मस्त. कनुचे मामा. हा, झालं. कनुचे मोठे पप्पा आणि मोठी मम्मी. इकडे बघा.
ए मेकअपर मम्मी.
दुरूला नाही आले पाहिजे, दुरून नाही आले पाहिजे.
कनुजे दुसरे काकू आणि नाना. थांब एक मिनिट. हा, माझे पण.
कोण?
ए, आतू आणि मामा.
तिचं गिफ्ट बस किती?
काय का? शिव इथे बघ. ए शिव इथे बघ. हा कनु.
थांब थांब, जा पाठी जाणार जरा.
हा
नानाची बायको माहेरी गेली आहे.
हा, आमची प्रिन्सेस पण तिकडेच आहे. इथे बघा. आता माझ्याकडे बघा.
अरे प्रिन्सेसला व्हिडिओ कॉल घेतली असती ना आपण.
आता माझ्याकडे बघा.
नाव काय आपल्या प्रिन्सेसचं?
हे आपले बर्थडे गर्लचे मम्मी पप्पा. इथे बघा. चलो चलो. ए इथे बघा कानू.
मग पकड मला.
कनूचे स्कूल फ्रेंड. ए माझ्याकडे बघा. हा,
जेली.
काढला काढला.
हे काय संकेत ना एक्सप्रेशन. चलो चलो, आता आपली एक लेट लतीफ आपल्या इथे एक लेट लतीफ आतू येते, बघूया आपण. ए थांबा थांबा, सरकार का V I P V I P V I P V I P V I P लोक येतात. थांबा जरा. अरे व्ही आय पी आले. चला चला लवकर या. V I P V I P V I P लोक. बनशी बनशी तुला हिस्सा देव सांगलशी.
पहिला करा नावावरती मग बोला.
चलो चलो, व्ही आय पी लोक आलेले आहेत आपल्याकडे. नमस्कार. कनुची मोठ्या मम्मी कॅन्डल लावतायत. आज खूप जोरदार पाऊस होता म्हणून कॅन्डल विजतायत आपले.
कोणचा पटला?
नाही, वरची काच तुटली.
फोनची काच तुटलेली आहे.
कोणचा?
पाच हजारचा लागला.
नाही नाही, वरची ती वरची स्टिकर वाली काच तुटली, स्टिकर वाली.
काकूचा.
अस्सी रुपये में आ जाएगा वो.
पाच हजाराची वाट लागली.
ए नाना कुठे आहे रे?
अस्सी में आ जाएगा, अस्सी में.
ओय,
कसं आहे फोन तुटलेला आहे.
हा भाईजान, हो भाईजान.
हो.
मी खाली पकडेल, तू वरती.
कॅन्डलचा आता थोडासा उजेड येईल. झाला, काढलं मगाशी.
अरे दीदी.
कॅन्डलचा थोडासा उजेड येतोय तर थोडा ब्लर येणार. काय स्टार्ट? चलो, वन. ए साहेब, मी वन टू थ्री बोलते.
तो आला का? बार बार दिन गाय, बार बार दिन गाय.
आतो.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ए.
एक मिनिट थांबा.
करत थांब. चल चलो, वन टू. नाना, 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 नाना. Happy birthday to Kanishka, happy birthday to you. ए, इबा, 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 इबा. हा हा, जादू आहे, जादू.
बघ.
ओ, बुझ गया, बुझ गया, बुझ गया.
वापस आले, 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 वापस बोल. ये ये ये.
ही इबा.
ये ये ये, आ रहा है, आ रहा है.
आओ, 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 आओ.
पंखा लागला.
आपले पावशे घराचे हिरो आलेले आहेत.
ये.
थांब थांब, कमी कमी कमी, थांब परत.
मस्त केला.
कंटिन्यू असं इकडे.
थांब, त्या नाना बरोबर फोटो काढ एक.
नाना, हा, या या. ए, तुम्ही सगळे चिल्ली पिल्ली बाजूला. ए चिल्ली.
घे, घे, घे.
नाना, नाना, इथे बघ.
सगळ्यांनी फोटो काढले का? राहिला फॅमिली.
खा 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 खा. ए चिल्लर, थोडं साईड. Cake passing.
थांब.
मागे.
घे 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 आता. राकेश नाना, नाना.
बाई, एक मिनिट साईडला होतो, थोडं साईडला होतो. ए, काढ ना, काढ ना तो पिशवीत.
काढ दे नाना.
काढ कानू.
गर्ल्स.
का तो खोल.
नाना, ते काढ ना, खोल ना.
समजले तिला.
काकू, नाना.
ऐ, रे तिकडे बघ, इकडं.
पहिले तिच्याकडे बघा, पहिले तिच्या शिरूकडे बघा.
तू काढ, तू पटकन, तो थांबणार नाही.
रितू, आता इकडे बघा, इकडे बघा. ए, डान्स टाकू, डान्स टाकू. हा.
ए, थांब गं.
ताई, मला वेफरची प्लेट आण.
नाही, नंतर.
ते चल. ए आई, फोटो झाले काकूचं. रू, फोटो काढू. ए, इथे बघ. रू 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 रू. ए, इथे बघा. हसा. अरे, हसायला सांग ना तिला. राकेश सर, थांब. ए.
ए, इकडे बघ ना.
हसा.
खाली उतर रे.
ए, खोल.
आता लगेच.
हा, खोल ना. ओ हो हो हो. खोल.
माझ्याकडे तो आहे, पण डिझाईन वेगळी आहे ना.
चलो चलो.
समोर उभा राहा. समोर उभा राहा.
खोल ना.
कैची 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 ती बिल खोल.
चलो चलो, पैसा पैसा.
पैसा आणले.
ए थांब, ए व्हीआयपी जरा बाजूला.
Bye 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 bye.
वू! चला, ओपन झाले, ओपन झाले. थांब थांब. आता बघ. कानू, अजून एक आहे ना लेअर? हा, व्हेरी गुड.
दोन लेअर आहे.
चलो चलो.
बनवून बसू आपण. कलर मारून पाचशे.
चलो, हे बघा इथे काय पोत्यात का आणलंय? चिमोऱ्या.
आणि एक मुलगी.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या.
मला आवडतात ना म्हणून.
ए, खोल, चल कानू, बघ, चल काय नक्की पोत्यात.
ड्रेस आहे.
ओके, येस प्लीज.
मैं तो थक गई.
हाय दिव्या, how are you?
हाय. हा, येस.
करू तो मामाला बसायला दे.
तू आतमध्ये.
पप्पाला बसायला दे.
अगं किती केक घेते दिव्या, बस झाले.
अरे आई शोभन, एन टाइम कोण नाही काढायला, जेवढे व्हिडिओ मी नाही काढले तेव्हा नाही आला कोण काढायला.
हा एवढे केक दोन दोन.
येस.
बाबा बाबा, दुसऱ्यांना तरी ठेव जराशे.
हो मग तुला आहे ना, बस झालं.
सगळा दिव्यानेच खालाय. ताई बस बस, ताई बस.
सगळा खपवला यांनी. हे बघ, सगळा सगळा दिव्याने खपवला घेतले इथं.
माझंच घर आहे. ए बोल, काय बोलते बोल, बोल आता बोल. ही बाई ब्रेक के बाद
आमचे मोठे व्हिडिओ व्हायरल.
माहिती ना काकूने काय सांगितलंय? जेवायचा व्हायरलच करेन, जेवायचा लगेच कडकडनी साईडला, चलो कडकडनी निघून जायचा.
हे आमच्या भावाचं घर आहे, आमच्या भावाचं घर.
बाबाजी काय नाही तुमचं घर तिकडे, तुझं काकडवाला.
तुम्ही चिल्ल्या पिल्ल्याने नाही बोलायला मला त्याला. आम्ही नाही मला घाबरत.
मस्ती चालली आई.
आई घाबरली.
आई घाबरली ना, लगेच रागान जातील माझ्या आतूचा. जा आतू, लगेच दाखव मला जाऊन कशी जातास.
ए दादा, हिचं लगीन करायचं आहे.
नाही नाही नाही.
अरे तुझा नवरा नाही ना तयार. तुझा नवरा नाही तयार. लगीन करा, तुझा नवरा नाही तयार तुझा.
ए दादा, हिचं लगीन करायचं आहे.
ए थांब, लोकांना काही समज, नवरा नाही तयार म्हणजे नीट सांग.
त्या दिवशी भांडलो तर मी तरी नाही करणार, बदलायचं असेल तर बदल.
हा हा
ए दादाला बघ, हिचं लगीन करायचं आहे.
ए चल.
आईला ना बोलते ना, आईला वेफर.
आई, हिचं लगीन करायचं आहे. दिव्याचा बस झाला.
ऐ आरर का लगेच कल्टी, समजला ना?
ए तुम्हाला आरएल कर घाबरत नाही ना, काठी मांडली कर पण घाबरत नाही. चल.
ए तुझ्या घरात चल.
ती कोण मला सांगते जेवून तर जेवून, तिचं काय ऐकू नको बोलते.
बघला का बाचीस?
अ, मीच होतो पहिली, मीच होतो फेवरेट, मीच जायचं तुमच्याबरोबर पाणीपुरी खायला, तुम्हीच यायचं मला घ्यायला. काय मग तेच ती तरी होतो स्टार्टिंग पासून मीच.
फुकटचं काय?
तुला ग
येतो अभी कल आना
स्पेशल व्हिडिओ
भांडणच करीन.
आम्ही नाही घाबरत तुला.
ए जा, आम्ही पण नाही घाबरत, जा. तुला
ए वहिनी धर पेन्सिल.
तुला काय बोलायचं आता? ए शालिनी, तू आता तुला काय बोलायचं? नाही मग जाऊन दे, नो कमेंट.
या आतू मध्ये दम नाही भांडायचा.
हा हिच्यानच ही नागी आहे ना, हिच्यानच दम. तू ये, तू ये भेटायला, तू ये घरी ये, घरी ये तू.
घाबरत नाही कोणला.
ए जा घरा चल. ए, तुला काय वाटलं आम्ही तुला घाबरतो?
घरी जाईन पण तुला तुझ्या घरी पाठवून जाईन.
किसमें दम नहीं है अभी तक. हा ना, नाही तर काय, डायरेक्ट अटक तीन वर्षाची, जा आतमध्ये.
अजून अठरा पूर्ण नाही.
बघ फक्त माझं
गुरु माझा हात धुवून ये ना.
दम बिम काही नाही, जा घरा चल. चल ना, काय दाखवतो बोल, दाखव चल लगेच.
फोन करून कोपच्यामध्ये घेतलं.
थांब, मी मी पण येईन गोपच्यामध्ये, स्वतःहून येईन. हे एवढा टोप घेऊन चालली घरी, घरी घेऊन चालली.
चला.
हाय. हे काय मामा?
हे लोक बाहेर जेवायला बसली आहे ना, स्पेशल जागा पाहिजे एसी मध्ये. वा, ये नाईन आहे. हॅलो.
संकेत दादा, कसं जेवण झालंय?
संकेत भाऊ बायकोला टाकून कसं जेवतात?
मस्त झालंय.
मीच बनवलंय.
ए, मी बनवलंय संकेत दादा, मी बनवलंय. बाय बाय मला.
ब्राउनी पण आली आहे बड्डेला दीदीच्या. ब्राउनी, ब्राउनी,
पण सो सॅड, ती केक नाही खाऊ शकत.
आमची ब्राउनी केक नाही खाते.
आमच्या ब्राउनीने मोठा कांड केलेला आहे घरी.
आणि ब्राउनीनी काय कांड केलाय?
तुम्हीच खाऊन नाही देते.
कपाटात घुसले.
मामी, मामी, तुम्हीच खाऊन नाही देते.
बिचारी आमची,
बिचारी आमची
मामी, तुम्हीच खाऊन नाही देते.
माझी.
तुझी.
माझी आहे ही. दादा, दादा, दादा.
अरे झिंगू जास्त का?
तर आता आमच्या दीदीचा बड्डे झालाय आणि तुम्हाला आमचा बड्डेचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. Okay,
bye.
Bye.